अ, नमस्कार सर्वांना, मी विकास. आज अ, आपण जो एक नवीन विषय आहे, जे खरोखरच जी काही आपली प्रायव्हसी वगैरे असेल, तर लोक आता जो सध्याचा ट्रेंड चालू आहे ए आय, ए आयमुळं आपण जे आपली प्रायव्हसी गमवू शकतोय किंवा डेटा आपला जे कंपन्यांकडे जातोय, अशी भीती थोडी निर्माण झाली आहे. त्याच्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. अ, पहिला जो आता ए आयचं जे गुगल जेमिनीच्या थ्रू जे आता जो ट्रेंड चालू आहे, जे फोटोजवरती वेगवेगळे आपण अ, हे बनवतोय, ए आयमध्ये कसे फोटो दिसतील, हा विषय आता सध्या चालू आहे. पण याच्या अगोदर पण एक जिबली म्हणून एक ट्रेंड आला होता, त्याच्यावरती पण लोकांनी भरपूर अ, आपले फोटोज वगैरे हे केले होते. पण आता सध्याचा ए आयचा जो ट्रेंड आहे हा आज आपण समजून घेणार आहे. आजची जी पिढी आहे, आजची लोक आहेत, बहुतेक जण ते गुगल जेमिनीच्या जो नॅनो बनानाज त्याचेच इमेजेस बनवत आहेत आणि त्या खूप मोठ्या प्रमाणात या गोष्टी चालू आहेत. पण आपण हे सर्व बनवतोय, पण आपल्याबद्दल या गोष्टीबद्दल आपल्याला थोडीशी तरी माहिती असायला हवी. त्याच्याबद्दल आपण थोडं लोकांना जागरूक करण्याचा हा प्रयत्न आपला असेल. आता सध्या आपण बघतोय जे जे गुगल जेमिनीच्या माध्यमातून आता ए आयचं युग आहे. आता इथून पुढे आपल्याला एक लक्षात येतं, ए आय आल्यामुळं बहुतेक जणांच्या नोकऱ्या वगैरे धोक्यात आहेत. ह्या गोष्टी तर पुढं भविष्यात बघायला भेटतील, पुढं काय होणार आहे. आता आपण गुगल जे ए आयच्या माध्यमातून शेवटचा सेल्फी कसा असेल याच्यावरती पण आपण तो सेल्फी बघितला असेल, नसेल बघितलं तर आपण गुगलवरती सर्च मारू शकता. पण सध्या आता जे ट्रेंड चालू आहे, जे महिलांमध्ये, स्टुडंट्समध्ये, भरपूर जणांमध्ये हा ट्रेंड चालू आहे की आणि सेलिब्रिटी पण या गोष्टीपासून लांब राहिलेले नाही. प्रत्येकांना हा ट्रेंड हा ट्रेंड चांगला व्हायरल होतोय. प्रत्येकजण आपले जे नॅनो बनानामध्ये आपले फोटोज वगैरे शेअर करतात. तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असतील. आता कंपनींचा दावा आहे की काही गुगल हे इंटरनेट जगभर हे इंटरनेट चालू आहे, पण भविष्यात आपल्याला याचा धोका कधीही होऊ शकतो. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. कारण होतंय असं की आपण जेव्हा जे फोटो अपलोड करतोय त्याच्यावरतीच जो ए आय हा आपल्याला फोटो जर नॅनो बनानामध्ये असेल किंवा ते पाठीमागे जिबलीमध्ये त्याच्यामध्ये तो त्या सिस्टममध्ये फोटो तयार होतो. पण हा फोटो गेल्यामुळं आपली प्रायव्हसी, म्हणजे थोडक्यात तो फोटो त्यांच्या सर्व्हरमध्ये सेव्ह राहतो. सेव्ह राहिल्यामुळं ह्या गोष्टी भविष्यात समजा आपल्या कुठल्या अलिगल गोष्टी असतील किंवा जर भविष्यात कोणतीही जर आपल्याला हे असेल, तर हे प्रायव्हेट जे कंपन्या आहेत हा आपला प्रायव्हेट जे पर्सनल डाटा हा दुसऱ्यांमध्ये शेअर करू शकतात, त्याचा हा धोका आहे. तरी मला माझी थोडक्यात जे कोणी आपल्या महिला भगिनी असतील, जे आपली मुलं असतील, त्यांनी ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. आणि थोडक्यात ह्या गोष्टीपासून जेवढं तुम्हाला लांब राहता येईल हे लांब राहता आलं पाहिजे. कारण जर आपण ह्या इंटरनेटच्या युगात कोणतीही गोष्ट काही होऊ शकतो, तुमचा फोटोज वगैरे हा कुठे हा शेअर केला जाऊ शकतो, त्याचा मिसयूज होऊ शकतो आणि अशा गोष्टी होत आहेत. आणि ए आयमुळे चांगल्याही गोष्टी होत आहेत आणि वाईटही गोष्टी होत आहेत. कारण इथून पुढे लोकांचा आता ए आय या थोडक्यात काही कम्प्युटराईज आहे पूर्ण, जे जे तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये लोक हे लोकांवरती विश्वास ठेवणार नाही, पण ए आयवरती ठेवू शकतात. अशी परिस्थिती भविष्यात निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळं आत्तापासूनच आपण ह्या गोष्टी जेवढ्या टाळता येतात तेवढ्या टाळल्या पाहिजेत. आपला पर्सनल डाटा जो हा सेव्ह आपल्या मोबाईलमधून दुसरीकडे शेअर नाही झाला पाहिजे, या गोष्टीची काळजी खरोखरच घ्यायला पाहिजे. एवढंच आपण या माध्यमातून सांगू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.